जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. देशाच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये घडत असलेले राजकारण आणि त्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून आपण पाहत आलो आहोत की सध्या महाराष्ट्रामध्ये काय घडतंय. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश सरकारवरती नाराज आहेत, महाराष्ट्र सरकारवरती नाराज आहेत. निवडणूक आयोगाचा निकाल समोर आलाय. एवढ्यातच आता उद्धव ठाकरेंनी सरन्यायाधीश यांचं कौतुक केलंय आणि याच महिन्याच्या सरतेशेवटी सध्या सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा निकाल आणि महाराष्ट्रात आता सध्या मातोश्रीवरती आनंदोत्सव, या सगळ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण अवघ्या 2 मिनिटांमध्ये पाहणार आहोत. उद्धव ठाकरे कसे जिंकले आणि ठाकरेंनी आपला गड कसा महाराष्ट्रात पुन्हा शिवसेनेच्या रूपाने राखला मित्रांनो. आणि याच वेळेस शिंदेगटातील खळबळ, त्यासह बहुतांश आमदार सोडून जाण्याच्या भीतीने. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्यावरती जोरदार टीका टिप्पणी करून गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून शिवसेना ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला गेला. ठाकरेंची शिवसेना फोडण्याचा प्रयत्न असफल झाल्यानंतर आता राज ठाकरेंना महायुतीमध्ये आणण्याचा डाव सध्या देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केला आहे. इकडे संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन्ही बंधू एकत्र यावेत अशी इच्छा व्यक्त केली आहे. आता राज ठाकरेंना पर्याय निवडायचा आहे, भाजपा बरोबर की उद्धव ठाकरे बरोबर. महाराष्ट्राचं राजकारण या दोघांच्याच ठाकरे बंधूंच्या भोवती गेले कित्येक वर्ष फिरतंय आणि आता मात्र सध्या काल छगन भुजबळ यांना दिलेली मंत्रिपदाची शपथ यामुळे देखील राज ठाकरे प्रचंड संतापले असल्याची महत्त्वाची बातमी आहे. गेल्या 3 वर्षापूर्वी म्हणजेच 2019 साली जेव्हा छगन भुजबळ यांना महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री केलं गेलं, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबळ यांच्यावरती मनी लॉन्ड्रिंगचे आणि मोठमोठे 2000 करोडचे आरोप केले होते. भुजबळ दोषी आहेत, भुजबळांचे अंडरवर्ल्डशी संबंध आहेत, त्यांना मंत्रिपदावरती का ठेवलं असा सवाल, असा जाब विधिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारला त्यावेळच्या विचारत होते. मोठ्या मोठ्याने विचारून सरकारचं जणू काही त्यांनी पूर्णपणे विधानभवन गाजवलं होतं. आणि आता त्याच छगन भुजबळांना मात्र इथे सध्या फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये अतिशय रुबाबामध्ये एकट्याचा शपथविधी पार पडला आणि देवेंद्र फडणवीस म्हणतायत की भुजबळ आता चांगले झालेत. भाजपच्या वॉशिंग मशीनमधून प्रत्येक नेता चांगला बरा होतो आणि भाजपमध्ये गेल्यानंतर मात्र त्या नेत्यावरचे सगळे आरोप कसे काय नष्ट होतात असा प्रश्न सध्या महाराष्ट्रातील सामान्य जनता भुजबळांच्या प्रती आपला तिरस्कार, संताप दाखवत आहे.
2 ते 2,500 कोटींचा घोटाळा करून तब्बल 2 वर्षे तुरुंगात राहिलेले छगन भुजबळ पुन्हा मंत्रिपदावरती कसे येतात हा विचार सध्या महाराष्ट्रातील जनतेला पटलेला नाही. जनता आजही महाराष्ट्रातील सरकारला विचारते, महायुतीला विचारते की तुम्ही कोणत्या मुद्द्यांच्या आधारावरती छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरती तुम्ही विराजमान करून ठेवलंय. परंतु भुजबळ यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं उत्तर नाही, तर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील कोणत्याही प्रकारचं उत्तर याकडे नसल्याचं आता निष्पन्न झालंय. याचवेळी दुसरी महत्त्वाची बाजू म्हणजे 2019 साली जेव्हा छगन भुजबळ यांना मंत्रिपद केलं त्यावेळेस मात्र एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना म्हटले होते की आता आम्ही जर छगन भुजबळांना मंत्रिपदावरती विराजमान करत असाल तर त्यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसू शकत नाही. एक भ्रष्टाचारी नेता मंत्रिमंडळात नको, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्यापेक्षा आम्ही मंत्रिमंडळात बसणार नाही, आम्ही आमचे राजीनामे देऊ. तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं. उद्धव ठाकरे यांनी देखील त्यावेळेस आपली भूमिका जाहीर केली होती की एकनाथ शिंदेंना जसं म्हणतील तशी प्रकारची भूमिका ठाकरेंनी म्हटली होती. म्हणजे उद्धव ठाकरेंचे एकनाथ शिंदे यांच्यावरती भरपूर प्रेम तेव्हाही आपल्याला जाणवले होते. मात्र सध्या एकनाथ शिंदे यांच्याच मंत्रिमंडळामध्ये आता छगन भुजबळ शपथ घेत आहेत, मग त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणार की आता दुसरीकडे बसणार, हा प्रतिसवाल आज सामनाच्या संपादकीयमधून एकनाथ शिंदे यांना केला गेला आहे. एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय की छगन भुजबळ यांना मंत्रिपदाचा खूप मोठा अनुभव आहे, त्यांचा अनुभव आम्हाला खूप मोठा मार्गदर्शक ठरेल. मग छगन भुजबळ यांनी केलेले मोठमोठे गुन्हे किंवा घोटाळे हे तुम्हाला मार्गदर्शक ठरतील का, असाही सवाल सामनामधून संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना केला आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांच्यापासून सुरू झालेले राजकारण आता मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठं वळण घेऊ लागलंय. अशातच मात्र एकनाथ शिंदे यांची प्रतिमा देखील छगन भुजबळ यांच्यामुळे नरम पूर्णपणे मलई झाली असून आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देखील खूप मोठ्या संकटांचा सामना करावा लागेल. मित्रांनो, अशा वेळेस मात्र उद्धव ठाकरेंची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. महाराष्ट्रात सध्या उद्धव ठाकरेंनी आपल्या नव्या पक्षबांधणीला जोरदार सुरुवात केली आहे. निष्ठावान, कडवट आणि कट्टर शिवसैनिकांना पदे देऊन ठाकरेंनी महाराष्ट्राचं राजकारण सध्या खूप मोठ्या प्रमाणात वळणावरती आणून ठेवलंय. याचीच धडकी सध्या देवेंद्र फडणवीस यांच्यासह आशिष शेलार एकनाथ शिंदे यांना बसली. पत्रकार परिषद घेऊन शिंदे गटाचे भाजपचे नेते आजही उद्धव ठाकरे यांना म्हणतायत की मुंबई महापालिकेमध्ये 50च्या वरती तुमचे नगरसेवक येऊ शकत नाही, म्हणजेच उद्धव ठाकरे 100चा आकडा पार करतायत. हे आता भाजपला जवळजवळ मुंबईत कळून चुकलंय आणि तशा प्रकारे उद्धव ठाकरेंनी मुंबईमध्ये निवडणुकींचं घमशान आता सुरू केलंय. नव्हे तर निवडणुकीसाठी नव्हे तर 5ही वर्षे उद्धव ठाकरेंची शिवसेना सर्वसामान्यांच्या मदतीला, ठाकरेंच्या शाखा बाराही महिने उघड्या असतात त्या सर्वसामान्यांसाठी हे भाजपला आता कुठेतरी जड जाऊ लागले. भाजपच्या न शाखा न नेते न कार्यकर्ते, मग मुंबईकरांना मदत कोण करणार, असा प्रतिसवाल संजय राऊत यांनी केला गेला आहे. आणि यावरती भाजपकडे कोणत्याही प्रकारचं उत्तर नसल्यामुळे भाजप तोंडावरती पडले आहे. तुम्हाला कोणत्या तोंडाने मुंबईची सत्ता तुमच्याकडे द्यायची, मुंबईचे उद्योगधंदे पळवण्यासाठी, मुंबईचं स्थान डळमळीत करण्यासाठी, असा प्रतिसवाल मुंबईतील मुंबईकर आता भाजपला विचारू लागला आहे. याच कारणास्तव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता मात्र उद्धव ठाकरे यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरू लागली आहे. आगामी काळामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुका तर होतीलच, परंतु या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ठाकरे आता कोणता निर्णय घेतात याकडेही बघावं लागेल. मात्र पक्षचिन्हाचा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग असतानाच तो अगोदरच लागू शकेल आणि पुन्हा उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठं भरारी घेतील अशी शक्यता राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करू लागले आहेत. अशामुळेच सध्या उद्धव ठाकरेंची भीती भाजपला खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाटू लागली आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? ठाकरेंना भाजपा शिंदेगट घाबरतंय का? ठाकरे अजूनही तेवढेच पॉवरबाज आहेत का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.